मी रवींद्रसिंह संतोषसिंह परदेशी, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त आपणा सर्वांना हार्दिक शुभेच्छा. जयंतीनिमित्त उद्या पहाटे पाच वाजल्यापासून जड वाहतुकीस परभणी शहरात येण्यास प्रतिबंध करण्यात आलेला आहे. त्यांना बाह्य मार्गाने त्यांना वाहतूक वळवण्याबद्दल आदेशित करण्यात आलेले आहे. कृपया सगळ्यांनी पालन करावे. त्याच पद्धतीने कायदा व सुव्यवस्था राखण्यासाठी राज्य राखीव पोलीस दलाचे चार प्लाटून आणि जिल्हा पोलीस दलाचे दहा स्ट्रायकिंग पथके तैनात करण्यात आलेले आहेत. त्याच पद्धतीने साध्या वेशात देखील पोलीस तैनात आहेत. या ठिकाणी विशेष बाब म्हणजे स्वयंसेवकांची देखील आपापले मंडळे नियंत्रित करण्यासाठी मदत घेण्यात येत आहे. जवळपास सहाशे स्वयंसेवक आम्हाला परभणी शहरात मिळणार आहेत आणि या स्वयंसेवकांकडून नियमन नियमनास मदत होईल. तसेच सगळ्यांना या ठिकाणी आवाहन करण्यात येते की सोशल मीडियावर पोस्ट करताना कृपया अनुचित पोस्ट होणार नाही आपल्याकडून याचे खबरदारी घ्यावी. सोशल मीडिया चोवीस तास आमच्याकडून मॉनिटर करण्यात येत आहे आणि सर्वांना परत एकदा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंतीच्या शुभेच्छा. जय हिंद, जय महाराष्ट्र.